Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी टेन्सवर आधारितच एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना वेगवेगळ्या काळाची वाक्यही बोलत असतो, इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा वेगवेगळी सहाय्यकारी क्रियापदेसुद्धा वापरली जातात बोलताना, जसं की am, is, are, was, were, have, has, had, do, does, did अशा प्रकारची वेगवेगळी सहाय्यकारी क्रियापदे आपण वापरत असतो. मग या सहाय्यकारी क्रियापदानंतर मुख्य क्रियापदे वापरले जाते. मग ते कोणत्या रूपात वापरले पाहिजे हे आपल्याला बऱ्याच वेळेला समजत नाही. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तीच एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मी माझे काम केले आहे. आता हे अर्थातच आहे हे क्रियापद आहे, म्हणजेच वर्तमान काळातलं हे वाक्य आहे आणि केले आहे म्हणजेच क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग पूर्ण काळ जेव्हा असतो तेव्हा आपण have किंवा हॅजचा वर्तमान काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरत असतो. आता मग हे वाक्य इंग्रजीमध्ये इथे लिहिलेले आहे, I have dash my work. म्हणजे अर्थातच इथे have ह्या सहाय्यकारी क्रियापदानंतर आपल्याला मुख्य क्रियापद वापरायचं आहे. मग हे आता कोणत्या रूपात येणार आहे? मग आधी इथे क्रियापद कोणतं आहे? केले म्हणजेच करणे. करणे यासाठी आपण डू हा शब्द वापरतो. मग आता इथे डू लिहायचं, did लिहायचं, डज लिहायचं, कोणतं रूप वापरायचं मग इथे डूचं हे आपल्याला समजत नाही. तर इथे बघा, मी तेच आता इथे एक्सप्लेन करणार आहे की आता इथे जेव्हा सहाय्यकारी क्रियापद इथे have आलेलं आहे, हे तर तुम्हाला इथे दिसतेच आहे. तर जेव्हा केव्हाही सहाय्यकारी क्रियापद म्हणून हॅज किंवा have किंवा भूतकाळ जर असला तर आपण had वापरत असतो. पूर्ण भूतकाळ असला म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आपण had वापरत असतो. यापैकी या सहाय्यकारी क्रियापदापैकी कोणतंही जर क्रियापद असलं तर अशा वेळेला जे मुख्य क्रियापद येते त्या मुख्य क्रियापदाचा V3 form हा वापरला जातो. आता V3 form म्हणजेच काय, तर त्या क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरले जाते. V3 म्हणजे तुम्हाला माहिती झालेलंच आहे. V3 form म्हणजेच काय की क्रियापदाचे तिसरे रूप. म्हणजेच वर्तमान काळात आपण हॅज किंवा have वापरत असतो आणि जर भूतकाळ असला, पूर्ण भूतकाळ, तर आपण had वापरत असतो. मग हॅज असो, have असो किंवा had असो, आपण त्याच्या पुढे येणारं क्रियापद हे कोणतं वापरायचं, कोणत्या रूपातलं? V3 फॉर्ममधलं, म्हणजेच तिसरं रूप वापरायचं. मग आता इथे क्रियापद कोणतं आहे? केले म्हणजेच करण्यासाठी डू हे क्रियापद आहे. मग आता डू हे क्रियापद हे आहे V1 फॉर्ममधलं. त्यानंतर did हे कोणत्या फॉर्ममधलं येते? V2 फॉर्ममधलं असते. त्यानंतर मग V3 form कोणता येणार आहे? Do, did आणि डन. हा कोणता आला? क्रियापदाचं कोणतं रूप आलं? V3 form. Done हे क्रियापदाचे तिसरे रूप आले. म्हणजेच काय की have, has किंवा had असलं तर तिसरं रूप वापरायचं. मग आता इथे बघा, इथे ऑप्शन दिलेले आहे do, does, did किंवा डन. मग आता have नंतर काय सांगितलं आहे? तिसरं रूप वापरायचं. मग तिसरं रूप कोणतं आहे? डन. म्हणजेच इथे क्रियापदाचं कोणतं रूप येणार आहे?
डन हे रूप येणार आहे. Have नंतर काय वापरायचं मग? I have done my work. एवढं लक्षात ठेवायचं की हॅज, have, had यापैकी कोणतंही सहायकारी क्रियापद असलं म्हणजे त्यापुढे येणारं जे क्रियापद आहे त्याचं तिसरं रूप वापरायचं. एवढं सोपं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तो पुस्तक वाचत आहे. बघा आता आहे म्हणजेच वर्तमान काळ आहे, वाचत आहे, वाचण्याची क्रिया चालू आहे, म्हणजे हे चालू वर्तमान काळातलं वाक्य आहे. त्यावेळेला आपण आहेसाठी am, is, are वापरत असतो, हे तुम्हाला माहिती आहे, सहाय्यकारी क्रियापद. पण आता इथे ही हा कर्ता आहे, म्हणजे तोसाठी ही हा कर्ता आहे. त्यानंतर आपण इज वापरतो, he is. त्यानंतर आपण मुख्य क्रियापद वापरत असतो. आता क्रियापद कोणतं आहे? वाचत, म्हणजेच वाचणे, म्हणजेच वाचण्यासाठी आपण रीड हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. मग आता he is read a book. आता इथे रीड येईल, रीड्स येईल का रीडिंग येईल, हे कसं कळेल तुम्हाला? तर एक गोष्ट लक्षात ठेवायची. बघा आता सहाय्यकारी क्रियापद जर am, is किंवा आर किंवा वॉज किंवा वेअर, बघा मी सर्व सहाय्यकारी क्रियापदे वर्तमान काळातली आणि भूतकाळातली सुद्धा लिहिलेली आहेत. am, is, are किंवा वॉज, वेअर यापैकी कोणतंही सहाय्यकारी क्रियापद जर वाक्यात असेल तर त्यापुढे येणारे क्रियापदाचं कोणतं रूप वापरायचं मग? तर ING form असलेलं रूप हे वापरायचं असते, हे लक्षात ठेवायचं. यापैकी कोणतंही सहाय्यकारी क्रियापद असो, मग येणारं कोणतं रूप असेल क्रियापदाचं? ING form असलेलं रूप. म्हणजेच आता बघा रीड हे क्रियापद आहे, मूळ क्रियापद. मग आता यापैकी कोणतं येईल? रीड आहे, रीड्स आहे, रीडिंग आहे. म्हणजेच क्रियापद कोणतं येणार आहे? ING form असलेलं रीडिंग, हे बरोबर उत्तर आहे. म्हणजेच इथे काय येईल? He is reading. बघा he is reading a book. अशा प्रकारे ही जी ट्रिक्स मी दिलेली आहे किंवा सांगत आहे ती तुम्ही लक्षात ठेवायची की हे सहाय्यकारी क्रियापद असलं म्हणजे त्याच्या पुढे येणारं क्रियापद हे ING फॉर्ममध्ये असते, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, we didn't dash TV yesterday, किंवा त्याचं मराठी तिथे मी नंतर लिहिलेलं आहे, आम्ही काल TV पाहिला नाही. बघा आता इथे क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? पाहिला म्हणजेच पाहणे. TV पाहिला यासाठी आपण वॉच हे क्रियापद वापरत असतो, वॉच. मग आता इथे हे सहाय्यकारी क्रियापद डिडंट आहे, पाहिला नाही म्हणून इथे डिडंट वापरलेलं आहे. Not, did नॉटचं संक्षिप्त रूप इथे डिडंट दिलेलं आहे आणि आम्हीसाठी वी वापरला आहे, we didn't. इथे वॉच हे क्रियापद येणार आहे, पण मग ते कोणत्या रूपात घ्यायचं? आणि पुढे आहे TV yesterday, म्हणजेच आम्ही काल TV इथे पाहिला नाही, या अर्थाने हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. मग आता इथे वॉचचं कोणतं रूप येईल? तर इथे एक बघा, जर दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून Don't. Don't म्हणजेच काय? Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे डोंट. त्यानंतर doesn't, DOESNT, doesn't म्हणजेच does not. त्यानंतर डिडंट म्हणजेच did not. अशा प्रकारची सहाय्यकारी क्रियापद जर आलेली असेल तर <coughs> सॉरी, तर त्यापुढे येणारं जे क्रियापद असेल ते क्रियापद कसं येईल? यस असलेलं येईल का? नाही. ED असलेलं येईल का? म्हणजेच दुसरा फॉर्म येईल का? नाही. मग ING form येईल का? ING form येईल का? तर नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा दिलेल्या वाक्यामध्ये did हे सहाय्यकारी क्रियापद असते तेव्हा त्यापुढे येणारं क्रियापद हे त्याच्या मूळ रूपात येत असते, बेस फॉर्ममध्ये, फक्त वर्ब बेस फॉर्ममध्ये हे येत असते. मग आता इथे बघा ऑप्शन दिलेले आहे वॉच, वॉच म्हणजे इथे ED लावलेला आहे आणि वॉचिंग म्हणजे इथे ING लावलेला आहे. मग याचा मूळ रूप कोणतं आहे इथे? वॉच हे मूळ रूप आहे. म्हणजेच इथे कोणतं रूप येणार आहे क्रियापदाचं? मग did ना, डिडंट किंवा did नंतर watch, WATCH, watch हे क्रियापद इथे वापरलं जाणार आहे. हे लक्षात ठेवायचं की don't, doesn't, didn't ही जर सहाय्यकारी क्रियापदे असली तर त्यापुढे येणारं क्रियापद हे त्याच्या मूळ रूपात येते. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय आहे? तिला आईस्क्रीम आवडत नाही. आता हे सुद्धा निगेटिव्हच सेंटेन्स आहे आणि त्याचं इंग्रजीमध्ये इथे झालेलं आहे, तिलासाठी इथे शी वापरला आहे. शी आवडत नाही म्हणून ते डझंट घेतलेलं आहे, नॉट लावलेलं आहे, does नॉटला, डजला not लावलेलं आहे, डझंट केलेलं आहे. त्याचं संक्षिप्त रूप she doesn't dash the ice cream. आता इथे क्रियापद कोणतं आहे? आवडत म्हणजेच आवडणे, म्हणजेच आपल्याला इथे या सहाय्यकारी क्रियापदानंतर लाईक हा शब्द इथे वापरायचा आहे. पण मग आता हा लाईक येणार, लाईक्स येणार का लाईक येणार? आता वरप्रमाणेच आपल्याला इथे करायचं आहे. जसं की डोंट असलं किंवा डझंट आलेलं असलं किंवा डिडंट आलेलं असलं सहाय्यकारी क्रियापद, तर त्यावेळेला येणारं जे क्रियापद असते, त्यापुढे येणारं जे क्रियापद असते ते कसं येणार आहे मग? तर त्याच्या बेस फॉर्ममध्ये. इथे लिहिणार आहे मी बेस फॉर्म, त्याच्या बेस फॉर्ममध्ये ते येणार आहे. म्हणजे शी डझंट. मग आता लाईक, लाईक्स आणि लाईक्ड. लाईक्स येणार नाही प्लुरल, लाईक्ड पण येणार नाही. मग बेस फॉर्म कोणता आहे? किंवा लाईक हा बेस फॉर्म आहे, ओनली व्हर्ब, म्हणून इथे काय येणार आहे? She doesn't like the ice cream किंवा she does not like the ice cream, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, त्याने कप फोडला आहे. बघा, आता इथे सुद्धा आहे म्हणजेच वर्तमान काळ आहे आणि फोडला आहे म्हणजेच फोडण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हा पूर्ण वर्तमान काळ आहे. मग आता पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण have किंवा हॅजचा वापर हा करत असतो, हे तुम्हाला माहिती झालेलंच आहे. आता इथे त्यानेसाठी ही वापरलेला आहे आणि इथे पूर्ण काळ आहे, वर्तमान काळ, म्हणून आहेसाठी इथे हॅज वापरलेला आहे. त्यानंतर हॅज नंतर आपण इथे मुख्य क्रियापद घेत असतो आणि नंतर ऑब्जेक्ट आहे the cup. आता फोडणे, त्यासाठी ब्रिक हा शब्द आपण वापरत असतो, ब्रेक. आता मग आता हॅज नंतर मग आता कोणतं रूप वापरायचं ब्रेकचं? ब्रेक, ब्रोक का ब्रोकन? आता वरसुद्धा मी एक्सप्लेन आता केलेलं आहे तुम्हाला की सहाय्यकारी क्रियापद जर हॅज किंवा have किंवा had असेल, म्हणजेच ही दोन आपण सहाय्यकारी क्रियापदं वर्तमान काळात वापरत असतो, पूर्ण वर्तमान काळात, आणि had हे भूतकाळामध्ये वापरत असतो. म्हणजे had जरी असलं इथे तरी काय करायचं? Have, has किंवा had असलं तरी काय वापरायचं मग पुढचं क्रियापद हे? तर क्रियापदाचं कोणतं रूप वापरायचं तिथे? तिसरं रूप, V3 form वापरायचा, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच ब्रेक हे V1 form आहे. त्यानंतर ब्रोक, BROK, broke हा V2 form आहे. त्यानंतर आता तिसरं रूप कोणतं आहे मग? ब्रोकन, BROKEN, broken हे काय आहे? V3 form आहे. म्हणजेच ब्रिक, ब्रोक आणि ब्रोकन, म्हणजेच have, has किंवा had असलं तर त्यापुढे येणारं क्रियापद हे V3 फॉर्ममध्ये येते. म्हणजेच V3 form आता कोणता आहे? ब्रिक, ब्रोक आणि ब्रोकन. म्हणजेच करेक्ट आन्सर काय येणार आहे? ब्रोकन. म्हणून इथे काय लिहिणार आहे? He has broken the cup. अशा प्रकारे हे लक्षात ठेवायचे. ह्या जे ट्रिक्स मी सांगते आहे त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. ती बाजारात गेली आहे. बघा, आता इथे आहे म्हणजेच वर्तमान काळ आहे आणि गेली आहे म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. मग पूर्ण वर्तमान काळातला म्हणजे have, हॅजचा वापर आपण करत असतो. मग आता ती म्हणजेच इथे शी येणार आहे. शी नंतर आपण हॅज घेतो, म्हणजेच इथे हॅज हे वापरलेलं आहे. आता आपण नंतर गेली म्हणजेच जाणे. मग जाण्यासाठी आपण कोणतं क्रियापद वापरतो? गो हे क्रियापद वापरत असतो. म्हणजे इथे गो आणि टू the market. मग आता इथे शी हॅज नंतर गो वापरायचं का वेंट वापरायचं का गॉन वापरायचं? आता वर अशा प्रकारचं एक सेंटेन्स मी घेतलेलं आहे आणि मग तिथे कोणतं क्रियापदाचं योग्य रूप येणार आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचं आहे. हे एक्सप्लेन केलेलं आहे की have, has, had नंतर येणारं क्रियापद हे कोणत्या रूपात असतं ते मी वर एका सेंटेन्समध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तेव्हा तुम्ही यातलं योग्य रूप वापरून इथे सेंटेन्स लिहून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सहाय्यकारी क्रियापदानंतर येणारं जे मुख्य क्रियापद असते ते त्याच्या कोणत्या रूपात वापरलं पाहिजे हे डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.